नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. विटेकरांनो, पुढील चार दिवस पिण्याचे पाणी जपून वापरा. विटा नगर परिषदेच्या वतीने विटा येथील नागरिकांना पुढील चार दिवस पाणी जपून वापरण्याचे आवाहन केले आहे. विट्याला पाणी पुरवठा करणाऱ्या घोगाव येथील जॅकवेलमधील गाळ काढण्यात येणार असल्याने विटा शहराला होणारा पाणी पुरवठा विस्कळीत होणार असल्याचे नगर परिषद प्रशासनाने सांगितले. सध्या कडक उन्हाळा सुरू असून त्यामुळे शहरात सर्वच ठिकाणी पाण्याची मोठी मागणी आहे. परंतु आता विटा नगर परिषद प्रशासनाच्या पाणी पुरवठा विभागाने घोगाव येथील जॅकवेलमधील गाळ काढण्याचे काम हाती घेतल्याने विटेकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. सकाळी आठ ते सायंकाळी पाच पर्यंत जॅकवेलमधील गाळ काढण्याचे काम सुरू असणार असून याबाबत अधिक माहिती घेतली असता नगर परिषदेच्या वतीने होणारा पाणीपुरवठा पुढील चार दिवस विस्कळीत, कमी दाबाने, अवेळी आणि अनियमित होणार आहे. त्याचबरोबर होणारा पाणीपुरवठा हा सायंकाळी पाच ते रात्री बारा पर्यंत आणि सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत होणार आहे. यामुळे शहरातील नागरिकांनी उपलब्ध होणाऱ्या पाण्याचा अत्यंत काळजीपूर्वक वापर करावा असेही आवाहन सर्व विटेकर नागरिकांना केले आहे. या जॅकवेलमधील गाळ काढल्यानंतर शहराला होणारा पाणीपुरवठा अजून चांगल्या पद्धतीने होणार असल्याची माहिती विटा नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाने सांगली न्यूजला दिली आहे. त्यामुळे शहरातील सर्वच नागरिकांनी पाणी जपून वापरावे असेही नगरपालिका प्रशासनाने एक पत्रक काढून विटेकरांना याबाबत सूचना केली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.